नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. News18 Lokmat विशेषमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. 50 वर्षांपूर्वी 16 डिसेंबरला पाकिस्तानच्या 93,000 सैनिकांनी भारतासमोर शरणागती पत्करली होती. याच पार्श्वभूमीवर पाहूयात जगाचा नकाशा बदलणाऱ्या भारतीय सैनिकांची ही अतुलनीय शौर्यगाथा. जगाचा नकाशा बदलून टाकण्याचा महापराक्रम भारतीय सैन्यानं केला. भारतानं अवघ्या 14 दिवसात पाकिस्तानचे 2 तुकडे केले. 16 डिसेंबरला पाकिस्ताननं भारतासमोर गुडघे टेकले. त्यामुळे हा दिवस Vijay Diwas म्हणून साजरा केला जातो. पाहुयात भारतीय सैन्याची ही शौर्यगाथा.
देश स्वतंत्र झाल्यानंतर जिंकलेलं सर्वात मोठं युद्ध म्हणजे 1971चं युद्ध. पाकिस्तानचे जनरल नियाजी यांनी जनरल अरोडा यांच्यासमोर शस्त्र टाकून शरणागती पत्करली. 93,000 सैनिकांनी विनाशर्त आत्मसमर्पण केलं. जगाच्या इतिहासात आतापर्यंत कधी नाही इतक्या सैनिकांनी गुडघे टेकले. भारतीय सैनिकांनी पाकिस्तानला गुडघे टेकायला भाग पाडलं. हा विजय काही साधासुधा नव्हता. पाकिस्तानचा दोन आघाड्यांवर चारी मुंड्या चीत करणारा पराभव भारतीय सैन्यानं केला. 1947 ते 1971 पर्यंत ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान होता. मात्र भारतीय सैन्यानं पराभव केल्यामुळे मोठा धोका कमी झाला. त्याआधी ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान अशा दोन्ही आघाड्यांवर ही लढाई झाली. 1962 मध्ये पराभव झाल्यामुळे देशाचं मनोबल कमी झालं होतं. 1965 मध्ये भारतानं विजय मिळवला. मात्र 1971च्या विजयानं पाकिस्तानला कायमची जागा दाखवून दिली.
1971च्या युद्धाची पायाभरणी 1970 मध्येच झाली होती. 1970 मध्ये ईस्ट आणि वेस्ट पाकिस्तानमध्ये निवडणूक होती. आताचा बांगलादेश असलेल्या ईस्ट पाकिस्तानमधील मुजीबुर रहमान यांनी मोठा विजय मिळवला. मात्र वेस्ट पाकिस्तानला रहमान हे पंतप्रधान म्हणून नको होते. त्यांना सत्तेत कमी वाटा देण्यात आला. इतकंच नव्हे तर बांगलादेशींना चिरडण्यासाठी जनरल टिक्का खानला ईस्ट पाकिस्तानला पाठवण्यात आलं. जनरल टिक्का खानला कसाई म्हटलं जायचं. त्याने ईस्ट पाकिस्तानमध्ये 40 लाख सैनिकांची हत्या केली होती. त्यात 30 लाख हिंदू होते. या अत्याचारामुळे ईस्ट पाकिस्तानातून ईशान्य भारतात सुमारे 1 कोटी नागरिकांनी आश्रय घेतला. त्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर मोठा ताण पडत होता. या शरणार्थींना आसरा देण्याचं कार्य आपल्या देशाने केलं, परंतु यामुळे आपल्या देशावर आर्थिक ताण पडू लागला. या शरणार्थींवर दररोज 10 कोटी रुपये खर्च करावे लागत होते. याचवेळी पाकिस्तानचे त्यावेळचे राष्ट्रपती जनरल याह्या खान यांनी हा मुद्दा युनोमध्ये का नेला म्हणून विचारणा केली आणि याचे परिणाम वाईट होतील असंही धमकावलं. परिणामी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी जनरल मानेक शॉ यांना युद्धाचा आदेश दिला. मार्च एप्रिलमध्येच युद्ध करण्याचा आदेश देण्यात आला. मात्र मानेक शॉ यांनी एप्रिलऐवजी डिसेंबर महिन्यात युद्ध करण्याची भूमिका घेतली.
ही अशी वेळ आहे की या वेळेला चीन हा पाकिस्तानला मदत करू शकतो, म्हणून लढाईची योग्य वेळ ही नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या नंतर राहील, कारण नोव्हेंबरमध्ये बर्फ पडला की भारत चीन सीमा ही जवळजवळ बंद होते आणि चीन पाकिस्तानला मदत करू शकणार नाही, म्हणून लढाईची योग्य वेळ ही डिसेंबर आहे. आणि त्याच्या आधी लढाई करणं हा सैनिकांची ताकद कमी होती, सैन्य अनेक ठिकाणी गुंतलेलं होतं.
मानेक शॉ यांच्या दूरदृष्टीचा सर्वांनाच प्रत्यय आला. सर्व तयारी करून भारतीय सैन्य डिसेंबर महिन्यात मैदानात उतरवण्यात आलं. जनरल मानेक शॉ यांच्या दूरदृष्टीमुळे चीन आणि अमेरिका यांना पाकिस्तानला मदत करता आली नाही. युद्धात जाण्यापूर्वी सैन्याची जमवाजमव अत्यंत महत्त्वाची असते. युद्धात धारातीर्थी पडणारे सैनिक किंवा जखमी होणाऱ्या सैनिकांची ताबडतोब भरपाई करता यावी म्हणून राखीव सैन्याची मोठ्या प्रमाणात तरतूद करून ठेवणं आवश्यक असतं. याकरता झटपट 1971च्या युद्धात सैन्याची जमवाजमव अतिशय नियोजनबद्ध आणि कुशलतेने करण्यात आली.
In Bangladesh.
या युद्धात मानेकशॉ यांनी वेस्ट पाकिस्तानात शत्रूला रोखून ठेवायचं आणि ईस्ट पाकिस्तानात सर्व बाजूने आक्रमण करून आत शिरून ढाक्यावर ताबा मिळवायचा ही योजना आखली. आपल्यावर जरी युद्ध थोपवलं गेलं तरी आपला पवित्रा हा आक्रमकच असावा लागतो. आक्रमण करतेवेळी शत्रूच्या तयारीचा आढावा घेतल्यानंतर आपल्या योजना आखण्यात येतात. वेस्ट पाकिस्तानात होल्डिंग रोल म्हणजेच आक्रमण रोखणं आणि ईस्ट पाकिस्तानात ऑफेन्सिव्ह म्हणजेच हल्ला करणं ही रणनीती ठरवण्यात आली. शत्रूला नेहमीच आपल्या योजनांविषयी न कळू देणं हे महत्वाचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीप्रमाणेच शत्रूवर अचानक हल्ला करणे आणि शत्रू जिथून अपेक्षाही करणार नाही अशा बाजूने हल्ला करायचं ठरवण्यात आलं. हल्ला करतेवेळी जे सैन्य वेगानं आगेकूच करतं ते विजयी होतं. ईस्ट पाकिस्तानमध्ये वेगाने हालचाली करणं आपल्या सैन्याला जड जात होतं, कारण तिथे नदी नाल्यांचं जाळं पसरलं होतं, ज्यांना पार करून पुढे जायला वेळ लागत होता. परंतु याकरता भारतीय सेनेचे कोर ऑफ इंजिनियर्स सज्ज होते. ईस्ट पाकिस्तानात भारतीय सैन्याने चारही बाजूंनी एकाच वेळी हल्ला केला. प्रत्येक नदी आणि नाल्यांच्या ठिकाणी आपल्या सेनेच्या इंजिनियर्सनी कमीत कमी वेळात पूल बांधण्याचं काम केलं. या युद्धात महाराष्ट्राच्या मराठा रेजिमेंटने अतुलनीय शौर्य बजावलं. ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान अशा दोन्ही आघाड्यांवर शत्रूला दणका देण्याचं काम मराठा रेजिमेंटनं केलं.
या लढाईमध्ये मराठा रेजिमेंटला एक महावीर चक्र देण्यात आलं. याच्याशिवाय 15 वीर चक्र ही मिळाली. याच्याशिवाय त्यांना 2 विशिष्ट सेवा मेडल मिळाली. 20 सेना मेडल गॅलंट्री त्यांना गौरव करण्यात आला आणि 12 मेन्शन इन डिस्पॅच त्यांना देण्यात आलं.
3 डिसेंबर 1971ला पाकिस्तानी वायुसेनेच्या विमानांनी भारतीय सीमा ओलांडत पठाणकोट, श्रीनगर, अमृतसर, जोधपूर, आग्रा इथल्या हवाई अड्ड्यांवर बॉम्बवर्षाव सुरू केला.
Pakistan launched a full-scale
नौसेना आणि वायुसेनेचा एकमेकांशी समन्वय आवश्यक असतो. या युद्धात भारतीय सेना आणि वायुसेनेचा फारच चांगला समन्वय होता.
युद्ध सुरू झाल्यावर म्हणजेच 3 डिसेंबर 1971 नंतर भारतीय वायुसेनेने पाकिस्तान वायुसेनेची विमानं नेस्तनाबूत केली आणि 8 डिसेंबर पर्यंत संपूर्ण पाकिस्तानच्या आकाशावर भारतीय वायुसेनेने आपला ताबा मिळवला. याचा फायदा भारतीय सेनेला मोठ्या प्रमाणात झाला. जेव्हा भारतीय सेना पाकिस्तानच्या ठिकाणांवर हल्ले करत होती तेव्हा आपल्या वायुसेनेच्या विमानांनी शत्रू ठिकाणांवर आकाशातून बॉम्ब आणि रॉकेट्सचा मारा करून भारतीय सेनेची मदत घेतली. भारतीय सेना आणि वायुसेना यांचा समन्वय वाखाणण्याजोगा होता.
ॲम्युनिशन दूर ठेवलेली असते, ती ॲम्युनिशन आणणे, तयार करणे हे सगळे त्या डिटॅचमेंटचं काम असतं. आम्ही रात्रभर फायरिंग करत होतो. सकाळी 5 वाजता माझ्या सेंट्रीने मला फोन करून सांगितलं, साहब कोई झेंडेवाली गाडी आ रही है. तर मला कळलं की झेंडेवाली गाडी म्हणजे कुणी सिनियर ऑफिसर असतील. तर मी लगेच तयार होऊन RP गेटवर त्यांना रिसीव्ह करायला गेलो. पाहतो तर काय, आमचे जनरल कुंदन सिंग साहेब आमचे फायरिंग करण्यासाठी मी फायरिंग केलं तर माझ्याकडे लोकल डिफेन्ससाठी काहीही मॅनपॉवर नाही, तर मला काहीतरी करून मदत पाहिजे. जनरल कुंदन सिंग साहेबांनी तिथून लगेच रेडिओ सेटवर हुकूम पास केला आणि दुपारी 12 वाजता 4 तारखेला माझ्या गन पोझिशनवर लोकल डिफेन्ससाठी एक platoon with second lieutenant Patankar आली.
ईस्ट आणि वेस्ट पाकिस्तानमुळे भारताला मोठा धोका होता. दोन्ही बाजूने शत्रू राष्ट्र असल्याने हा धोका अनेक पटींनी वाढला. पाकिस्तानची ही शक्ती कमी करणं भारतासाठी गरजेचं होतं. ईस्ट पाकिस्तानमधल्या बांगला नागरिकांवर होत असलेल्या अत्याचारांमुळे भारतात शरणार्थी वाढत होते. अशा वेळी शांत राहणं हा मोठा धोका होता, कारण जागतिक महासत्ता याची दखल घेतच नव्हते. अशा वेळी युद्ध केलं नसतं तर अंतर्गत प्रश्नही गंभीर झाले असते. त्यामुळे भारतानं दोन्ही आघाड्यांवर युद्धाचा निर्णय घेतला. हे युद्ध साधंसुधं नव्हतं, तर निर्णायक युद्ध ठरलं. पाकिस्तानचे दोन तुकडे करण्यात भारताला यश आलं. भारतीय सैन्याचा पराक्रम जगापुढे आला आणि भारताचं सामर्थ्य अवघ्या जगानं पाहिलं. Bureau report.
ब्रेकनंतर शौर्यगाथा या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय सैन्यांच्या शौर्यामुळे पाकिस्तानचे दोन तुकडे झाले. इतकंच नाही तर 1971च्या युद्धात वेस्ट पाकिस्तानमधील कराची आणि लाहोर या शहरांचा देखील पाडाव होऊ शकला असता. भारतीय सैन्याचा तडाखाच इतका जबरदस्त होता की त्या लज्जास्पद पराभवामुळे आजही पाकिस्तानची मान शर्मेनं खाली जाते. 1971च्या युद्धात भारतानं एकाच वेळी दोन्ही फ्रंटवर पाकिस्तानचा धुव्वा उडवला. त्यामुळे ईस्ट पाकिस्तानचा बांगलादेश हा स्वतंत्र देश झाला. यामुळे जगाचा नकाशाच बदलला. जगाचा नकाशा बदलणारं आणि नवा देश जन्माला घालणारं हे युद्ध अवघ्या 14 दिवसात संपलं. हे युद्ध अजून काही दिवस चाललं असतं तर वेस्ट पाकिस्तानमधला मोठा भूभाग भारताच्या नकाशात दिसला असता.
आपण वेस्टर्न पाकिस्तानमध्ये पुष्कळसा विजय प्राप्त केला होता. जर आपल्याला ही लढाई पुढे झाली असती तर आपण लाहोर, कराची, रावळपिंडी, हैदराबाद हे सगळं, सिंध, सगळ्या देशामध्ये आपण पुढे गेलो असतो. ईस्टर्न पाकिस्तान तर लिबरेट झालंच असतं, पण वेस्टर्न पाकिस्तानमध्ये पण आपण त्यांना लिबरेट करू शकलो असतो. अशी आपली इंडियन ही जी डिफेन्स फोर्सेस आहेत त्यांची हे होती आणि आपली काबलियत होती की आम्ही वेस्टर्न पाकिस्तान पण कंप्लीट जिंकून आलो असतो.
ईस्ट पाकिस्तान म्हणजे आजचा बांगलादेश. हा पाकिस्तानच्या जाचातून मुक्त करण्यासाठी बांगला मुक्ती वाहिनीच्या माध्यमातून संघर्ष करत होता. या मुक्ती वाहिनीला युद्धाचं प्रशिक्षण भारतात देण्यात आलं होतं. तरीही भारतीय लष्कर या युद्धाचा भाग नव्हते. परंतु पाकिस्तानच्या सैन्यानं भारताविरोधात ऑपरेशन
जसं आम्ही त्यांना एअरक्राफ्टला मारलं तर ते एअरक्राफ्ट ते पाकिस्तानची हद्द जवळ असल्यामुळे पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन पडलं. त्याचप्रमाणे त्याच दिशेने दुसरा एक F-86 साबर परत येत होतं ते, म्हणून आम्ही ते बघितलं आणि ते आमच्या गनवर परत ते फायरिंग करणार होते. त्याच्यापूर्वीच आम्ही परत ती गन फिरवली आणि त्या F-86 साबरवर परत मी मारलं आणि आम्ही दोघांनी मिळून असे दोन F-86 साबरना मारलं आणि पाडलं.
पाकिस्तानची सर्व मदार ही वेस्ट पाकिस्तानवर होती. मात्र भारतीय सैन्यानं अशी रणनीती आखली की वेस्ट पाकिस्तानमधून ईस्ट पाकिस्तानला कोणत्याही प्रकारची रसदच पोहोचली नाही.
ईस्ट पाकिस्तान वेस्ट पाकिस्तान हे 1600 किलोमीटर दूर आहे आणि आपण एन्श्युअर केलं की वेस्ट पाकिस्तानमधून ईस्ट पाकिस्तानमध्ये कुठलीही रसद पोहोचणार नाही, कारण की वेस्ट पाकिस्तानमध्ये आपण त्यांना थोपून धरलं होतं आणि ईस्ट पाकिस्तानमध्ये कुठलीही रसद ते पाठवू शकले नाहीत.
भारतीय सैन्यानं ढाक्याला वेढा घातला आणि त्यात पाकिस्तानचे जवळपास 93,000 सैन्य मृत्यूच्या तावडीत सापडले. त्यावेळी पाकिस्तानच्या जनरल नियाजी यांना भारतासमोर आत्मसमर्पण केल्याशिवाय कोणताही मार्ग नव्हता. केवळ 3000 भारतीय सैन्यानं ही कमाल केली होती. इतिहासातला हा सर्वात मोठा विजय मिळवणाऱ्या आणि जगाचा नकाशा बदलणाऱ्या भारतीय सैनिकांच्या या शौर्यगाथेला सलाम. Bureau report, News18 Lokmat. यासोबतच शौर्यगाथा या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. मात्र News18 लोकमतकडून एक आवाहन. कोरोना अजूनही आपल्यातून गेलेला नाहीये, त्यामुळे मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करून स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवा आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News18 Lokmat.